शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण एक तीळ पेरणी यंत्राचा जुगाड तयार केला होता, ज्याला आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. तर त्या जुगाडामध्ये सुधारणा करून या ठिकाणी आज आपण एक नवीन जुगाड तयार केलेला आहे. तर हा नवीन जुगाड आपण कशा पद्धतीने तयार केलेला आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तीळ पिकावरील पुढचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा जुगाड तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक प्लास्टिकची भरणी घेतलेली आहे. या भरणीमध्ये आपण दहा सेंटीमीटरच्या अंतराने छिद्र पाडून घेतलेली आहेत. हे छिद्र आपण अशा पद्धतीने पाडलेले आहेत की आपल्याला एका ठिकाणी जवळपास दोन ते तीन तिळाचे बियाणे पडलेले पाहायला मिळतील. आपल्याला जर यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते आपण त्या ठिकाणी करू शकता. आता त्या भरणीमध्ये मधातून छिद्र पाडून या पद्धतीने आपण त्यामधून एक लोखंडाची तार घातलेली आहे. आता मागच्या जुगाड पेरणी यंत्रामध्ये आपण त्या ठिकाणी काडीचा वापर केलेला होता, परंतु या नवीन जुगाडामध्ये आपण या ठिकाणी टोकन यंत्राच्या हँडलचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्या जुगाड यंत्राला मजबूती मिळेल. आता आपण जे काही छिद्र पाडलेली भरणी तयार केली होती तर त्याला आपण या हँडलच्या छिद्रामध्ये अशा पद्धतीने बसवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती भरणी आपल्याला पुढे ढकलता येईल. आता तीळ पिकाची उगवण होण्यासाठी त्यावर माती झाकणं सुद्धा आवश्यक आहे. तर माती झाकण्यासाठी आपण टोकन यंत्राच्या मागच्या चक्क्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे. त्याला आपण या ठिकाणी अशा पद्धतीने तारेने फिट्ट बांधून घेतलेलं आहे आणि हे यंत्र चालवत असताना हे चाक मागं येऊ नये यासाठी आपण त्याला या ठिकाणी तारेने अशा पद्धतीने बांधलेलं आहे. अशा पद्धतीने बांधल्यामुळे हे जे काही चाक आहे तर ते मागं सरकत नाहीत, यामुळे आपल्या तीळ पिकावर माती चांगल्या पद्धतीने झाकल्या जाते. या जुगाड पेरणी यंत्राने पेरणी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला त्या ठिकाणी बैलाच्या मदतीने किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने खताची पेरणी करून घ्यायची आहे. नंतर त्या ठिकाणी आपल्याला स्प्रिंकलरने पाणी द्यायचं आहे आणि पाणी दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला तीळ पिकाची पेरणी करायची आहे. या जुगाड यंत्राने पेरणी केल्यामुळे आपलं जे काही बियाणं आहे तर ते जास्त खोल जात नाहीत. तीळ पिकाचं बियाणं असं आहे की जास्त खोल गेलं की त्याची उगवण क्षमता त्या ठिकाणी कमी होते. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे दोन झाडातील जे काही अंतर आहे तर यामध्ये आपल्याला एक समान मिळते. त्याचबरोबर मजूर खर्चामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला बचत पाहायला मिळते. आता काही शेतकरी जे आहे तर ते खतामध्ये तिळाचं बियाणं मिक्स करून पेरणी करतात, काही शेतकरी जे आहे तर ते बैलाच्या मदतीने पेरणी करतात, काही शेतकरी जे आहे तर ते बॉटल घेऊन त्या बॉटलमध्ये छिद्र पाडून अशा पद्धतीने पेरणी करतात. तर यापैकी आपल्याला कोणती पेरणी करण्याची पद्धत चांगली वाटते ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा जुगाड कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याच पद्धतीचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.